तडसर सोसायटीच्या चेअरमनपदी प्रविण पवार, व्हाईस चेअरमनपदी सुनील पवार. तडसर, तालुका कडेगाव येथील 105 वर्षांची परंपरा असलेल्या तडसर सर्व सेवा सहकारी सोसायटी चेअरमनपदी प्रवीण रामचंद्र पवार तर व्हाईस चेअरमनपदी सुनील मारुती पवार यांची बिनविरोध निवड झाली आहे. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून नारायण पवार यांनी काम पाहिलंय. तडसर सर्व सेवा सहकारी सोसायटी निवडणूक ही बिनविरोध झाली होती. काँग्रेस व भाजपा नेत्यांनी निवडणूक बिनविरोध होण्यासाठी प्रयत्न केलाय. या चेअरमन व व्हाईस चेअरमन पदासाठी प्रत्येकी एक अर्ज दाखल करण्यात आले होते. या चेअरमनपदी प्रवीण पवार तर व्हाईस चेअरमनपदी सुनील पवार यांची संचालक मंडळाच्या बैठकीत बिनविरोध निवड करण्यात आली. यावेळी बोलताना नूतन चेअरमन प्रवीण पवार म्हणाले की, तडसर गावाने निवडी बिनविरोध करून एक आदर्श निर्माण केलाय. गावची आर्थिक नाडी म्हणून सोसायटीकडे पाहिले जाते. सभासदांना कोणत्याही प्रकारची अडचण भासणार नाही असे काम संचालक मंडळाला विश्वासात घेऊन केलं जाईल. व्हाईस चेअरमन सुनील पवार म्हणाले की, खरीप हंगामात पेरणीसाठी तत्काळ खरीप कर्ज पुरवठा करण्याच्या सूचना सोसायटी अधिकारी यांना दिल्या आहेत. शेतकरी केंद्रबिंदू मानून कामकाज केलं जाईल. यावेळी संचालक राजेंद्र पाटील, हिंदूराव जाधव, संजय पवार, अनुपकुमार पवार, रुक्मिणी पवार, किरण पवार, संतोष पवार, व्यंकट होलमुके, संतोष जाधव, महादेव गुरव सह तंटामुक्ती अध्यक्ष प्रतापराव पवार, संजय गांधी निराधार योजना अध्यक्ष महेंद्र पवार, उपसरपंच सूरज पवार, माजी सरपंच हनुमंतराव पवार, माजी उपसरपंच संभाजी शेळके, ग्रामपंचायत सदस्य मनोज पवार, समीर मुल्ला, पवन पवार, संदीप पवार, भाजपा नेते बाबासाहेब कांबळे, पैलवान रामराव माळी, संजय पवार, योगेश पवार, अरुण पाटील आदींसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.